पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ब्रुनेई दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज इस्ताना नुरुल इमान इथं ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया आणि त्यांच्या कुटुंबियांनी पंतप्रधानांचं जोरदार स्वागत केलं. त्यानंतर पंतप्रधानांची ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्यासोबत शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाली. यावेळी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर उपस्थित होते. उभय देशांदरम्यान यावेळी करारांवर स्वाक्षऱ्याही करण्यात आल्या. भारत विस्तारवादाच्या नाही तर विकासवादाच्या धोरणाचं समर्थन करतो, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारत आणि ब्रुनेई या उभय देशातील राजनैतिक संबंधांना 40 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पंतप्रधानांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. उभय देशांदरम्यान शतकानुशतकं जुने सांस्कृतिक संबंध आहेत. महान सांस्कृतिक परंपरा हाच दोन्ही देशांच्या मैत्रीचा आधार आहे, असं त्यांनी सांगितलं. दोन्ही देशांदरम्यान व्यापारी आणि वाणिज्यिक संबंधांचा विस्तार करण्यात येईल, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी दोन्ही देशांदरम्यानचे व्यापार, वाणिज्यिक आणि सांस्कृतिक संबंध अधिक दृढ करण्याबद्दल चर्चा झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. भारताचं ॲक्ट ईस्ट धोरण आणि हिंद प्रशांत दृष्टिकोनामध्ये ब्रुनेई महत्त्वाचा भागीदार आहे, असं सांगत भारतानं नेहमीच आसियान देशांना प्राधान्य दिलं आहे, असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं.
हमारी यह महान सांस्कृतिक परंपरा है. आपके नेतृत्व में हमारे संबंध दिनों दिन प्रगाढ़ होते रहे हैं. यह भी सुखद संयोग है कि इस वर्ष हम द्विपक्षीय साझेदारी की 40वीं वर्षगांठ मना रहे हैं. भारत की एक्ट ईस्ट पॉलिसी और इंडो पैसिफिक विजन में ब्रुनेई का महत्वपूर्ण साझेदार होना ये हमारे लिए उज्जवल भविष्य की गारंटी है. हम एक दूसरे की भावनाओं का सम्मान करते हैं. मुझे विश्वास है कि मेरी इस यात्रा से और हमारी चर्चाओं से आने वाले समय के लिए हमारे संबंधों को स्ट्रेटेजिक दिशा मिलेगी.
अंतराळ सहकार्य, कनेक्टिव्हिटी आणि क्षमता बांधणी या क्षेत्रात ब्रुनेई भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे. औषध उत्पादन, LNG आणि संरक्षण क्षेत्रात दोन्ही देश सोबत काम करतायत. कृषी, उद्योग, औषध उत्पादन आणि सायबर सुरक्षेच्या क्षेत्रात परस्पर सहकार्य अधिक व्यापक करण्यावर भर देण्यात येईल, असं पंतप्रधानांनी सांगितलं. उभय देशांदरम्यान उपग्रह विकास, रिमोट सेन्सिंग आणि प्रशिक्षण या संदर्भातही सहमती झाली असून आर्थिक, वैज्ञानिक आणि धोरणात्मक क्षेत्रात सहकार्य वाढवणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
अवसर पर हमने निर्णय लिया है कि अपने संबंधों को एनहांस पार्टनरशिप का दर्जा देंगे. हमारी साझेदारी को स्ट्रैटेजिक दिशा देने के लिए हमने सभी पहलुओं पर व्यापक चर्चा की. हम आर्थिक, वैज्ञानिक और रणनीतिक क्षेत्रों में अपने सहयोग को मजबूत करने के लिए प्रतिबद्ध है. हमने कृषि, उद्योग, फार्मा और स्वास्थ्य के साथ साथ फिनटेक और साइबर सिक्योरिटी में आपसी सहयोग पर बल देने का निर्णय लिया है.
त्यापूर्वी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रुनेई इथल्या भारतीय उच्चायुक्तांच्या परिसरात बांधलेल्या चॅन्सेरी या भवनाचं उद्घाटन केलं. तसंच ब्रुनेईमधल्या भारतीय नागरिकांशी संवादही साधला.